जिवनात आनंदी राहण्याच्या अप्रतिम टिप्स. आव्हाने जीवनाचा भाग आहेत. फक्त एक मृत व्यक्ती आहे ज्याला कोणतीही आव्हाने नाहीत. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने इमॅजिन करतात त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. म्हणून स्वतःला एक मूल्यवान आणि सुंदर व्यक्ती आहोत असं इमॅजिन करा. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याच्यावर काहीच विचार करू नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलू शकतात. वाजवी लोकांशी मैत्री करा जे तुम्हाला आनंद देतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानावर हसतात त्यांच्याशी अजिबात मैत्री करू नका. नेहमी लक्षात ठेवा की या पृथ्वीवर असा कोणीही नाही ज्याला समस्या नाही. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असाल तरी हार मानू नका, कारण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे हे नेहमीच लक्षात ठेवा. खूप प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचण्यासाठी वेग धरू शकते. धोका पत्करा. जर तुम्ही धोका पत्करलाच नाही तर तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण होणार नाहीत. म्हणून धोका हा पत्करा. तुमचं आयुष्य तुम्ही छान जगा. इतरांच्या फायद्यासाठी तुमची भूमिका कधीही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. चिडचिडेपणा, डोक्याला आड्या पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना द्या. दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही अजिबात घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्यांच्या यशावर जळू देखील नका. तुमच्या कार्यात सहाय्य करणाऱ्यांकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. चांगल्या विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा. दुसऱ्यांसोबत तुमची स्वतःची तुलना करणे थांबवा. तुम्ही जसे आहात तसंच स्वीकारा. प पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कुढत बसू नका. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी ठेवा. नेहमी सकारात्मक, पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवा. आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमीच विचार करा.
तणावापासून दूर राहा. दररोज वीस ते पंचवीस मिनिटे उन्हामध्ये फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळेही तणाव वाढतो. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. त्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचं काम करा किंवा मनापासून काम करा. कधी रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिकामं मन हे सैतानाचं घर असतं असे म्हणतात. वर्तमानात जगा. भूतकाळ आठवून पश्चाताप करणे आणि भविष्यकाळाचा विचार करणे थांबवा. ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करा. मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. स्वतःची तुलना इतरांशी कधीही करू नका. धन्यवाद.